देवराष्ट्रेच्या यशवंतराव हायस्कूलमध्ये भरली आठवणींची शाळा. माजी विद्यार्थ्यांचा ऋणानुबंध स्नेह मेळावा, शिक्षकांचा केला सन्मान. देवराष्ट्रे, तालुका कडेगाव येथील यशवंतराव हायस्कूलमधील 1989 सालच्या विद्यार्थ्यांच्या SSC बॅचचा विद्यार्थी, शिक्षक, शाळा यांचा ऋणानुबंध स्नेह मेळावा नुकताच पार पडला. 31 वर्षानंतर हे पन्नाशीकडे झुकलेले माजी विद्यार्थी एकत्र झाले आणि जुन्या आठवणींमध्ये रमून गेले. प्रदीर्घ वर्षाचा काळ लोटूनही ते विद्यार्थी दशेतले भावविश्व आठवीत येथे जमलेल्या 61 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पुन्हा शालेय विश्वात गेल्याचे दिसले. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने विद्यमान मुख्याध्यापक के. एच. पवार, पर्यवेक्षक पी. टी. मोरे यांच्या हस्ते शिक्षकांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तब्बल 31 वर्षाच्या प्रदीर्घ कालानंतर गुरु शिष्यांची झालेली भेट अविस्मरणीय ठरली. विद्यार्थी जीवनातील शाळेतल्या आठवणी मनाच्या पाठीवर कधीच पुसल्या जात नाहीत. या आठवणी पुन्हा ताज्या होण्यासाठी दहावीच्या 1989च्या बॅचचे विद्यार्थी शरद उथळे व रुपाली शहा यांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित केले व अवघ्या 15 दिवसातच हा स्नेह मेळावा घडवून आणला. या स्नेह मेळाव्याला गावातूनच नव्हे तर राज्य व परराज्यातून 61 विद्यार्थी जमले होते. प्रथम यशवंतराव चव्हाण व मातोश्री विठामाता चव्हाण यांच्या पुतळ्यास विद्यार्थी शिक्षकांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. शाळेतील एका वर्गात झालेल्या या कार्यक्रमात प्रत्येक विद्यार्थ्यांनी गुरुजनांना आपली ओळख करून दिली. हयात नसलेल्या शिक्षक व मयत मित्रांना सर्वप्रथम श्रद्धांजली वाहिली. शरद उथळे व रुपाली शहा यांनी शाळेतील आठवणी जागवत मेळाव्यामागील उद्देश स्पष्ट केला. शरद कुलकर्णी, V. B. Patil, A. R. Khot, M. Y. Desai, B. K. Shinde या शिक्षकांनाही जुन्या आठवणींना उजाळा दिला व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी R. B. Wategaonkar, B. B. Jadhav, B. P. Gurav, S. B. More, सौ एम. डी. पवार या शिक्षकांची उपस्थिती होती. आनंद जाधव, भरत जगदाळे, भरत पाटील, राजेंद्र महिंद, दत्तात्रय सपकाळ, रेखा पाटील, अक्काताई महिंद, वर्षा राणी पवार, योजना शिंदे या माजी विद्यार्थ्यांनी आपले शालेय जीवन किती वेगवेगळ्या वातावरणात घडले होते याचा धांडोळा आजच्या क्षणाने मिळाला असल्याची भावना व्यक्त करताना सर्वजण भारावून गेले होते.
40-50 वयाकडे झुकलेले हे माजी विद्यार्थी अगदी तरुणांप्रमाणे या स्नेहमेळाव्यात व आठवणींच्या तासात हरवून गेले होते. शालेय आठवणींचा हा तास संपू नये असं वाटत असताना सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेला हा आठवणींचा प्रवास दुपारी 4 वाजता संपला आणि पुन्हा भेटीचे वचन देऊन हे माजी विद्यार्थी आपापल्या घरी निघाले. स्वागत दत्तात्रय सपकाळ यांनी केले. प्रास्ताविक शरद उथळे यांनी केले. आभार हेमंत मोहिते यांनी मानले. सूत्रसंचालन ब्रिजेश जाधव यांनी केले. शिवाजी महिंद, अधिक शंकरराव मोरे, अधिक निवृत्ती मोरे, भालचंद्र गावंडे, राजेंद्र महिंद, सुहास पाटील, सुनील पवार, परशुराम थोरात, प्रशांत गुरव, माणिक देशमुख, योगेश माने अशा माजी विद्यार्थ्यांनी स्नेह संमेलन यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. या स्नेह मेळाव्यासाठी उत्तर प्रदेशमधील मथुरा येथे वास्तव्यास असलेली शोभा कदम या विद्यार्थिनीने 2 दिवसाचा एकटीने रेल्वे प्रवास करून मेळाव्यास आवर्जून उपस्थिती लावली, त्याबद्दल तिचे सर्वांनी कौतुक केले.